महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस आज अनेक ठिकाणी तालुका जिल्हा निवड चाचण्या चालू आहेत. कुस्तीगिरांच्या पाठीमागा असणारा तालुका म्हणजे मुळशी तालुका. आज संपूर्ण पंच कमिटी आयोजक या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे कौतुकाची गोष्ट, महाराष्ट्र केसरीला ज्या पद्धतीनं बक्षीस ठेवलं जातंय, आज टू व्हीलर गटातील पहलवानांना बक्षीस ठेवण्यात येत आहे. त्यासाठीच हे सगळे मंडळी गाड्या बुकिंग करण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत वस्ताद गोविंदतात्या आंग्रे आहेत, जे की मुळशी तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष आहेत. वस्ताद, काय सांगाल की तालुका निवड चाचणी हे तुम्ही महाराष्ट्र केसरी प्रमाणे घेतलात, कारण की प्रत्येक गटामध्ये टू व्हीलर तुम्ही बक्षीस ठेवलेले आहेत आणि आज बुकिंग करण्यासाठी शोरूमला आलात, काय सांगाल कशाबद्दल?
खरं तर मुळशी तालुका हा कुस्तीगिरांचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि या तालुक्यातील कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. या महाराष्ट्रातील तमाम कुस्तीगिरांना न्याय द्यायचं काम खऱ्या अर्थाने मामासाहेब मोहोळ यांनी केले. आणि आमच्या तालुक्यातील आज कुस्ती स्पर्धा ही कुठंतरी थोडीशी कमी पडत चालली होती, पण या तालुक्यातील आमचे दरवर्षी महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन होतं, त्या अधिवेशनात आमच्या मुळशी तालुक्यातले पृथ्वीराज मोहोळ असेल, मुन्ना झुंझुरके असतील, हे पैलवान चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कुस्त्या करतात. पण आमच्या तालुक्यातील निवड चाचणी ही खऱ्या अर्थाने आम्हाला थोडीशी कुठेतरी कमी पडत चालली होती, म्हणून हे सर्व मल्ल आज आमच्या तालुका निवड चाचणीला खेळली पाहिजे अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही ह्या वर्षी प्रत्येक गटात एक टू व्हीलर अशा अकरा टू व्हीलर ठेवून कुस्तीगिरांना प्रोत्साहित करण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्व मंडळी करत आहोत. त्यासाठी पिरंगुट ग्रामस्थांतले सर्व युवक आज या ठिकाणी ही निवड चाचणी घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
वस्ताद, काय वाटली बाबा आपण सगळ्या गटातील पहलवानांसाठी टू व्हीलर ठेवाय, काय संकल्पना होती, म्हणजे कशाबद्दल ठेवलेलं आहे?
कुस्तीगिरांना प्रोत्साहन देण्यासाठी की आमच्या तालुक्यातील काही पैलवान मंडळी शहराला खेळतात, काही बाहेर जिल्ह्यातून खेळतात, ही सर्व मंडळी जर एकत्र खेळली तर आमच्या तालुक्याची निवड चाचणी ही ही खूप मोठ्या प्रमाणात दिसेल.
स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, वेळ काय असणार आहे आणि ठिकाण काय असणार आहे?
मी प्रथमतः रमेश पो रमेश पोवळे, माजी सरपंच पिरंगुट. आज आमच्या समस्त ग्रामस्थ मिळून आम्ही जे आयोजन केले किंवा आम्हाला जी जबाबदारी टाकलेली ही आम्ही आमच्या पद्धतीने ग्रामस्थांच्या वतीने एकदम छानमध्ये एकदम पारंपरिक पद्धतीने आणि आमच्या गावठाणामध्ये म्हणजे भैरवनाथ मंदिराच्या समोर जे आमचा उत्सव होतो ते भैरवनाथ मंदिराच्या समोर आज या ठिकाणी आम्ही प्रथमतः पोवळे आळी पिरंगुट या गावठाणाच्या मैदानामध्ये आम्ही हे नियोजन केलेलं आहे आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने केलेलं नियोजन आहे. आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आमच्याकडनं कुठेही आम्ही कमी पडणार नाही पिरंगुट ग्रामस्थांच्या वतीने. आणि दिवसभर आमच्या ह्या आदल्या दिवशी वजनं होणार आहेत, दुसऱ्या दिवशी साधारणपणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री दहापर्यंत किंवा बारा वाजू दे तोपर्यंत आम्ही तिथं नियोजनाला कुठल्याही प्रकारे कमी पडणार नाही, हे आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीने आयोजन केलेले आहे.
म्हणजे पंधरा तारखेला वजन कधी होणार आहेत?
पंधरा तारखेला दुपारनंतर वजन चालू होणार आहे, तीन ते सहा.
तीन ते सहा.
हम्म.
आणि स्पर्धा सोळा तारखेला किती वाजेपासून सुरुवात होणार?
सकाळी सा साधारणपणे एक साडेआठ आठ साडेआठ नंतर चालू होतील, तो बारा एक वाजेपर्यंत चालतील. दुपारी एक ते दोन तास हे विश्रांती राहील, त्यानंतर परत तीन ते साडेतीन नंतर चालू होतील आणि संध्याकाळी दहा पर्यंत चालू राहतील.
ठीक. बरेचसे बक्षीस तर खूप चांगले ठेवलेले आहेत, पण संभाव्य खेळाडू कोण आहेत? ओपन गटामध्ये कोण आहेत, खालच्या गटामध्ये कोण आहेत आणि त्यांना काय लागणार आहे डॉक्युमेंटरी, म्हणजे कागदपत्र काय लागणार आहे, वयाचा दाखला यासाठी ते पण सांगा थोडं.
मी पैलवान संतोष दगडे, उपसरपंच पिरंगुट, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुट यांच्या संयुक्त विद्यमानाने मुळशी तालुका निवड चाचणी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस गुरुवारी रोजी सोळा तारखेला गुरुवारी संपन्न होत आहे. या स्पर्धेसाठी खुल्या गटात अकरा टू व्हीलर, बाल गटात दहा सायक सायकली अशी बक्षिसे ठेवलेली आहेत. आणि या कार्यक्रमाला भारत सरकार भारत देशाचे केंद्रीय मंत्री, पुणे शहराचे खासदार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ हे उपस्थित राहणार आहेत. भोर, राजगड, मुळशी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शंकरभाऊ मांडेकर हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सर्वांना विनंती आहे की उपस्थित सर्व कुस्ती शौकीनांनी व वस्ताद मंडळींनी उपस्थित राहून कुस्तीची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
पैलवान अमित भाऊ पिंगळे आहेत, जे की त्यांच्या गावचं पण खूप मोठं मैदान दरवर्षी घेत असतात ते आणि कुस्तीसाठी कायमच सहकार्य त्यांचं असतंय. पहलवान, काय सांगाल की ओपन गटातनं कोण पहलवान खेळणार आहेत आणि एकंदरीत तयारी कशी झालेली आहे?
नमस्कार, मी अमित पिंगळे, मल्लिकार्जुन कुस्ती दंगलचा अध्यक्ष, जे मैदान घेतो आपण ते. यावर्षी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष गोविंदतात्या आंग्रे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष झाले, त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. त्यांनी यावर्षी भरपूर असे म्हणजे मल्लांसाठी जे योगदान करतात ते आत्ता की बाबा ही स्पर्धा ह्याच्या आधी कधीच महा पूर्ण महाराष्ट्रात झाली नाही, मुळशीमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात अशी स्पर्धा झाली नाही, अशी स्पर्धा यावेळेस घेतात येत आणि त्यांना सगळे सपोर्ट करतात येत पिरंगुट ग्रामस्थ. तर यांचं मी पिरंगुट ग्रामस्थांचं पण आपल्या चॅनलच्याद्वारे स्वागत करतो. आणि ह्या वर्षी ओपन गटामध्ये पृथ्वीराज मोहोळ, मुन्ना झुंझुरके, साईनाथ रानवडे, मंदार ओवले असे दिग्गज आहेत. त्यानंतर मागच्या वर्षी गोल्ड मेडलिस्ट ब्याण्णव किलोचा अ, अभिजित भुईर असन, असे भरपूर मल्ल यावर्षी अ, या ठिकाणी खेळणार आहेत. आणि अ, कुमार ग- बालगटामध्ये साधारण आमचा अंदाज आहे की तीनशे ते साडेतीनशे मल्ल यावर्षी त्यामध्ये सहभाग घेतील. बालगटामध्ये पण चांगली बक्षीस ठेवलेली आहेत, त- दहा सायकल ठेवलेली आहेत. त्याचबरोबर सहभागी खेळाडूस टी शर्ट, ट्रॅक शूट, त्यानंतर न प्रत्येक बाजा अ, जो सहभागी खेळाडू आहे त्याला अर्धा किलो बदाम अ, त्या ठिकाणी वाटप करण्यात येत- येणार आहे. आणि एक स्पर्धा एक अत्यंत जोरात अ, म्हणजे भरपूर अ, म्हणजे खर्च पण भरपूर केलेला आहे आणि नियोजन पण एकदम उत्तमरीत्या पिरंगुट ग्रामस्थांनी केलेलं आहे.
जे की मला वाटते आतापर्यंत तालुका निवड चाचणीमध्ये एवढं मोठं बक्षीस कोण ठेवलं नसेल, ते पुणेकरांनी मुळशीकरांनी आज साध्य करून दाखवलेलं एवढं मोठं बक्षीस ठेवणार आहे आपण, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी रामदास उत्तम गोळे, माजी उपसरपंच पिरंगुट. मी प्रथमतः अ, महाराष्ट्र राज्याचे तसेच पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे दोन्हीचे आभार मानतो की की आम्हाला जी मुळशी तालुक्याला जी संधी दिली आहे कुस्ती अ, पिरंगुटला निवड चाचणी स्पर्धेचे नियोजन करण्यासंदर्भात, त्या संदर्भात की आ- मोठ्या प्रमाणात बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. अ, प्रथम क्रमांकाला अ, प- अ, अकरा टू व्हीलर गाडी ठेवण्यात आलेली आहे. तसेच बालगटाला सायकल व अनेक अ, क- खेळाडूंना प्रत्येकाला अ, बदामाचं किंवा अ, खाद्य असं दिले जाणार आहे. अ, नवीन पैलवान तयार झाले पाहिजे या हेतूने आम्ही हे सगळं काम करत आहोत. सगळे अ, तालुक्यातील कमिटी तसेच पुणे जिल्ह्यातील आमचे अ, मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गोविंदाच्या आंग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कुस्तीचं मोठं अ, जंगी स्वागत आणि कार्यक्रम करण्याचं अ, आयोजित करण्यात आलेलं आहे.
ठीक.
मुळशी तालुक्यात प्रथमच महाराष्ट्रात असा प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा होत आहेत. तर संदीपप्पा भोंडवे, योगेश दोडके, केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, आमदार शंकरराव मांडेकर यांच्या मार्गदर्शनात आमचे अध्यक्ष मुळशीचे गोविंदतात्या आंग्रे आणि पिरंगुट ग्रामस्थ यांच्या सगळ्या सहकार्याने या विश स्पर्धेला खूप प्राधान्य दिलेलं आहे आणि ही स्पर्धा यशस्वी होईल ही अशी मला खात्री वाटते.
नमस्कार, मी पैलवान जितेंद्र किसन पवळे. या स्पर्धेचं निवड चाचणीचं जे आमच्या पिरंगुट ग्रामस्थांवरती जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास पूर्ण सार्थ करण्याचं काम आम्ही ग्रामस्थ मिळून करतोय. तरी या स्पर्धेला सर्व पैलवानांनी, अगदी तालुक्यातच नाही तर पुणे जिल्ह्यातील सर्व पैलवानांनी, वस्ताद मंडळींनी हजेरी देऊन या स्पर्धेची शोभा वाढवावी ही मी समस्त ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतोय.
खरोखर कुस्ती क्षेत्रात आज तुमचं कौतुक केलं जाईल, कारण की ज्या पद्धतीनं महाराष्ट्र केसरीला बक्षीस असतात ते तुम्ही तालुका निवड चाचणीला एवढं मोठं बक्षीस ठेवलात, त्यामुळं पुणे तिथं काय उणे असं जी युक्ती आहे पहिल्यापासून म्हणलं जातंय, आज तुम्ही परत सिद्ध करून दाखवलात की एवढं मोठं बक्षीस सुद्धा तालुका निवड चाचणीला पण ठेवलं जातंय. एकंदरीत पहलवानांसाठी का असणार आहे त्या दिवसाचं, एक दोन दिवसाचं जे काही शेड्यूल असणार आहे ते थोडक्यात सांगा, जेणेकरून पहलवानांना आणि कुस्ती शिकांना प्रेक्षकांना समजेल.
नमस्कार, मी पैलवान गोविंद पंढरीनाथ आंग्रे.
मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे नवनिर्वाचित अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे आता नुकतंच. खरं तर तुम्ही प्रश्न विचारा पुणे तिथे काय होणे, खरं तर खरोखर पुण्यात काय कुठल्या गोष्टीला पैलवानकीला कमी नाही, कारण मागील दोन वर्षापूर्वी मुरलीधर मोहोळ यांनी जे कुस्तीचं महाराष्ट्र केसरीचं नियोजन केले होतं ते संपूर्ण भारताने त्या ठिकाणी अनुभवलंय. असलं सुंदर नियोजन पुण्यामध्येच होऊ शकतं आणि आज त्या मुरलीधर अण्णांच्याच तालुक्यातले आम्ही मंडळी आहोत. मुरलीधर अण्णांच्याच पाठीमागं आम्ही आमच्या कार्याचा नक्की या ठिकाणी काहीतरी कर्तृत्व करून दाखवू. आम्ही सर्व मंडळी यावर्षी निर्णय घेतलाय की जे पैलवान आपले काही खेळणार आहेत त्या सर्व पैलवान मंडळींना एक अकरा टू व्हीलर त्या प्रत्येक गटात आणि पिरंगुट ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी बाल गटातल्या बी कुस्त्या यावर्षी आपण घेतलेल्या आहेत, तर त्या कुस्त्यांसाठी दहा सायकल पिरंगुट ग्रामस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे प्रत्येक सहभागी खेळाडूसाठी अर्धा किलो बदाम, म्हणजे तो एखादा पैलवान हरला तरी त्याला ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने अर्धा किलो बदाम त्या ठिकाणी दिले जाणार आहे. हे ठेवण्याच्या मागचं कारण की जेणेकरून या तालुक्यातले सर्व पैलवान मंडळी खुश झाले पाहिजे आणि ही कुस्ती कुस्तीची परंपरा तालुक्यात कायम टिकली पाहिजे, हा याच्या मागचा मुख्य हेतू आहे.
पैलवानांनी कधी उपस्थित राहावं तिथं आणि राहण्याची भोजनाची व्यवस्था त्यांच्यासाठी आहे काय?
नाही, पैलवानांना राहण्याची सोय नाही, कारण ते एक दिवस एक दिवसीय सामने आहे. आपण पैलवानांची पैलवानांची वजने खरं तर आपण पंधरा तारखेला तीन ते सहा या वेळेत घेतली आहे आणि कुस्ती स्पर्धा सोळा तारीख गुरुवार या दिवशी सकाळी आखाडा पूजन होईल आणि आखाडा पूजन झाल्याच्या नंतर आखाडा पूजन पिरंगुट गावचे माजी आदर्श सरपंच बाळासाहेब गोळे आणि त्याच्यानंतर सर्व पिरंगुट ग्रामस्थ मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे.
आदल्या दिवशी वजन म्हणतात ना,
आणि आखाडा पूजन झाल्याच्या नंतर बालगटातल्या कुस्त्या होतील दुपारच्या सत्रापर्यंत आणि दुपारी थोडी विश्रांती होईल आणि अडीच तीनच्या दरम्यान वरिष्ठ गटाच्या कुस्त्या चालू होतील. आणि ह्या दोन्ही गटातून जे एक नंबरचे फायनलला जे पैलवान येतील त्या दोन्ही पैलवानांच्या आपण या ठिकाणी माती विभागातून निकाली कुस्ती लावण्याचं आणि निकाली कुस्तीत जो विजेता होईल त्याला एक हिरो होंडाची टू व्हीलर देण्याचं आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे बक्षीस.
एवढी मोठी स्पर्धा घेत आहात आपण, ते संपूर्ण स्पर्धेमागं कोणाचं सहकार्य मिळालेलं आहे?
या तालुक्यातील अनेक दानशूर मंडळींनी या ठिकाणी स्पर्धा मोठी व्हावी या अर्थाने खऱ्या अर्थाने मदत केली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे माजी अध्यक्ष व महाराष्ट्रात एक प्रसिद्ध पैलवान पैलवान विलास आबा इंगवले यांनी मॅट विभागात ओपनमध्ये एक टू व्हीलर देण्याचं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ओपन गटात माती विभागात माझ्या वतीने एक टू व्हीलर आहे. त्याच्यानंतर सत्त्याण्णव किलो गटात या तालुक्याचे माजी सभापती बांदाजी पानसरे व स्वयंभू रामेश्वर रामेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजय भाऊ माजेर यांच्या वतीने एक टू व्हीलर देण्याचे त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिले. त्याचप्रमाणे ब्याण्णव किलो वजन गटात मुळशी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष युवा नेते सुशीलजी हगवणे यांनी एक टू व्हीलर देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे शहाऐंशी किलो वजन गटात पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष कैलासप्पा चोंदे, त्याचप्रमाणे युवा उद्योजक हरिभाऊ टेमगिरे यांनी एक टू व्हीलर देण्याचे आश्वासन केलेले आहे. त्याचप्रमाणे एकूण ऐंशी किलो गटात हिंजवडी गावचे माजी सरपंच दत्ताभाऊ साखरे, त्याचप्रमाणे उद्योजक संतोषजी ढवळे, त्याचप्रमाणे गोरख शेठ ढवळे यांच्या वतीने एक टू व्हीलर देण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. त्याचप्रमाणे सत्तर किलो गटात उद्योजक अजिंक्य गाडे यांनी या ठिकाणी एक टू व्हीलर देण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्याचप्रमाणे पंच्याहत्तर किलो वजन गटात मुकुमगावचे माजी सरपंच पैलवान उमेश बाळासाहेब आंग्रे, त्याचप्रमाणे पैलवान उमेश शेठ कृष्ण आंग्रे माजी सरपंच, त्याचप्रमाणे भुकुमगावचे पोलीस पाटील सतीश शेठ गुजर यांच्या वतीने एक टू व्हीलर देण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्याचप्रमाणे पासष्ट किलो एकसष्ट पासष्ट किलो वजन गटात उद्योजक दीपक शेठ चव्हाण यांनी एक टू व्हीलर देण्याचं आश्वासन दिले. त्याचप्रमाणे एकसष्ट किलो वजन गटात बाबासाहेब साखरे, त्याचप्रमाणे अजित शेठ साखरे युवा उद्योजक या दोन्ही मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी एक टू व्हीलर देण्याचं आश्वासन दिले. त्याचप्रमाणे सत्तावन्न किलो वजन गटात नेरेगावचे माजी उपसरपंच शरद शेठ शिंदे यांनी एक टू व्हीलर देण्याचं आश्वासन आश्वासन दिले. त्याचप्रमाणे बालगटात ज्या सायकल ठेवल्या आहेत दहा, त्या संपूर्ण पिरंगुट ग्रामस्थात ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी दहा सायकल ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि सहभागी जेवढे मल्ल होणार आहेत या स्पर्धेचे सहभाग घेणार आहे, आमच्या सर्वांच्या संयोजकाच्या वतीने या ठिकाणी प्रत्येक मल्लाला या ठिकाणी अर्धा किलो बदाम देण्याचं आम्ही आश्वासन देत आहोत. अंदाजे या स्पर्धेसाठी चारशे मल्ल उपस्थित राहतील असे आम्हाला आशा आहे.
नक्कीच, धन्यवाद.